नमस्कार. अक्षरधूनच्या या साहित्य सफरीवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण ऐकत आहोत गो नी दांडेकर लिखित एक अप्रतिम पुस्तक पडघवलीचा गोष्टीरूप सारांश. अक्षरधून आज त्याचा दुसरा भाग प्रस्तुत करत आहे. पहिला भाग जर आपण ऐकला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. सुरू करूया दुसरा भाग. दरवर्षी अर्धा पाऊण मन अळीव नि तेवढाच डिंक दाभोळहून अंबाच्या घरी यायचा. कुळवाडणी कुणी बाळंत झाली की आत्याबाई त्यांना अळीवाचे, डिंकाचे लाडू करून द्यायच्या. पुढे अंबा देखील आते सासूबाईंबरोबर बाळंतपणासाठी जाऊ लागली. त्यांच्याप्रमाणेच सगळं करू लागली. त्यांच्या गावात सख्या बावला म्हणून एक खलाशी होता. एकदा कोचीनकडे गेल्यावर तो तिकडेच दगावला. बावल्याचं घर एकटंच होतं. त्याला कोणी सखे सोयरे नव्हते. त्याच्या मागे त्याची बायको कशीबशी चार पोरांचा सांभाळ करत होती. कधी कधी अंबाच्या घरीही कामासाठी यायची ती. एकदा ती अशीच आली आणि आत्याबाईचे पाय धरून मला ईक द्या म्हणू लागली. सगळी भानगड आत्याबाईंच्या लक्षात आली. तिला दगा देणाराचं नाव विचारलं तर तो मुंबईला निघून गेला होता. अंबा आपल्या तान्ह्या मुलाला म्हणजेच आबाला पाजत बसली होती. आत्याबाई आणि अंबानं विचार केला, ही बाई चार मुलं मागं टाकून जीवाचं काही बरं वाईट करील, त्यापेक्षा आपण हिचं सगळं करू असं ठरलं. कितीही झाकलं तरी गावात ही गोष्ट पसरलीच होती. एकदा व्यंकू आत्याबाई बावल्याच्या बायकोला पाठीशी घालते म्हणून आत्याबाईला उघडपणेच बोलला. त्यावर आत्याबाई म्हणाल्या, चार पोरांची आईस व्हायचं असतं ना म्हणजे समजलं असतं. त्या पोरांच्या खळग्या भरायला हवेत म्हणून खाल्लं तिनं शेण. गावकीला म्हणावं मी पाठीशी घातलंय तिला. पुढे तिला पोर झालं नि लगेच गेलं. गणूभाऊजींनी आत्याबाईंनी एक खड्डा खणून सगळं दृष्टीआड केलं. रात्री गणूभाऊजी तिला खिरीची बुरकुली घेऊन गेले. रात्री व्यंकूनं महादेवाला हाक मारली. अलीकडे व्यंकूनं महादेवावर चांगलीच भुरळ घातली होती. महादू धास्तावल्यासारखा आत आला नि अंबा व आत्याबाईला त्या बाईची बिलामत अंगावर घेतल्याबद्दल बोलू लागला. बेड्या अडकवून घ्याव्या लागतील पोर मारलं म्हणून, असं म्हणाला. पुन्हा व्यंकूची हाक आली. व्यंकूला भेटून महादू घाईघाईनं घरात आला. घरातले 250 रुपये आणि व्यंकूला थोडं दूर पोचवून घरात आला. म्हणाला, आज व्यंकूनं सारं निभावून नेलं, नाहीतर जावं लागलं असतं खडी फोडायला.
एकदा गुजा भजनी मंडळाबरोबर पंढरपूरला गेला होता. दत्तूअण्णाच्या सुनेची मंगळागौर उजवायची होती. तिनं अंबाच्या घरच्या सगळ्या स्त्रियांना आग्रहानं बोलवलं होतं. गणू आणि महादू घरातील काही वस्तू आणायला दाभोळला गेले होते. त्यांना यायला रात्र होणार होती. आबाचं अंग जरा कणकणत होतं. अंबा अक्काला म्हणाली, आबाला घरी ठेवला तर सांभाळशील का गं? मी मधूनच पुन्हा घरी येऊन जाईल. तुम्ही काळजी करू नका, असं अक्कानं सांगितलं. त्यात संध्याकाळी व्यंकू आत्याबाईकडून पाणी पिऊन सर्वांची विचारपूस करून गेला होता. आत्याबाई आणि अंबाची सासूबाई मंगळागौरीसाठी गेल्या. अंबा आबाला दूध पाजून येते म्हणून मागेच थांबली. तिने आक्कीला पण मंगळागौरीची आरास पाहून यायचा आग्रह केला, पण आक्कीनं नकार दिला. अंबा आबाला अंथरुणावर झोपून मंगळागौरीसाठी गेली. सासूबाईंनी 11-11:15च्या सुमारास पोराला बघून ये म्हणून सांगितलं, पण सगळ्याजणी अंबाला जाऊन देतील तर खरं. शेवटी टिपऱ्यांचा डाव संपवून अंबा घराकडे निघाली. घराजवळ आली तर एक बारीकशी किंकाळी ऐकू आली. चोरांची कल्पना मनात येऊन अंबानं मोठ्यानं किंकाळी फोडली आणि घराकडे धावली. अंबाच्या किंकाळीनं जागरणाचा गलका थांबला. आत्याबाई, सासूबाई, दत्तूअण्णा, दामूअण्णा सगळेच आले. पाहतात तर अंगणात व्यंकू उभा. सगळ्यांना पाहून त्यानं अक्कीवर आरोप करायला सुरुवात केली. अक्की न्हाणीघरात दार लावून आत बसलेली. दामूअण्णांनी उखळीतून दाराची फळी वर उचलली. बघतात तर अक्की आंघोळीच्या दगडावर कोसळलेली. तिच्या कपाळाला खोक पडलेली. ती उठली नि आती सासूबाईंच्या पायावर कोसळत हे सगळं खोटं आहे म्हणू लागली. दोषी व्यंकूच होता. अक्की स्वतःचं पावित्र्य सिद्ध करण्यासाठी तुळस किंवा निखारा उचलायलाही तयार होती. इतक्यात बाहेरच्या गलक्यातून महादू आत शिरला. संतापून अक्कीलाच काहीबाही बोलू लागला. त्याच्या दृष्टीने व्यंकू निर्दोष होता. महादूचं बोलणं ऐकून अक्की खाली कोसळली आणि बेशुद्ध पडली. मात्र तिला मात्र महादूचं बोलणं सहन झालं नव्हतं. अंबानं तिची बाजू आवेशाने मांडली. अक्की शुद्धीवर आली होती. अंबा आपल्याच थोबाडीत मारून घेत म्हणाली, अक्के, का आलीस गं बायकांच्या जन्माला? येता क्षणीच का मेली नाहीस? महादू आणि अंबाचं बरंच भांडण झालं. घराबाहेर जमलेली गर्दी अंबानं माघारी घालवली. अक्की अंबाजवळ आली. तिचे बावटे धरून थरथरत म्हणाली, वहिनी, तुम्हाला देवाची शपथ, खरं सांगा, मी दोषी आहे असं वाटतं का तुम्हाला? अंबा तिच्या खांद्यावर डोकं ठेवून रडत म्हणाली, अक्के, तू धुतल्या तांदळासारखी आहेस गं.
मग सगळेजण झोपी गेले. पण सकाळी आक्की कुणालाच दिसली नाही. छातीभर पाण्यात अंगावर धोंडे बांधून तिनं जीव दिला होता. आता पडघवलीला उतरती लागली. आक्कीच्या धसक्यानं आते सासूबाईंनी अंथरूणच धरलं. एकदा गुजाची आठवण काढत म्हणाल्या, माझा मारुती राया नाही का गं आला अजून? एक दिवस त्या स्वतःच उठून बसल्या. तुळशीला पाणी घालायचंय म्हणाल्या. आंबा, कुशात्या, सासूबाई आणि गणूनं आत्याबाईंना धरून तुळशीजवळ नेलं. त्यांनी तुळशीला पाणी घातलं, नमस्कार केला. पुन्हा आणून त्यांना अंथरुणावर झोपवलं. आत्याबाई गणूला म्हणाल्या, गणू, वहिनीचं ऐकत जावं बरं का. नंतर आत्याबाई झोपल्या, त्या पुन्हा उठल्याच नाहीत. सगळा गाव गोळा झाला. चितेला अग्नी गणूभाऊजींनी दिला. साधारणपणे 14व्या दिवशी गुजा आला. अंगात कफनी, गळ्यात रुद्राक्षाची माळ, कपाळावर शेंदूर, दाढी वाढलेली. बराच वेळ गुजा आणि आंबा आत्याच्या आठवणीनं रडत होते. दुपारी जेवताना गुजा म्हणाला, आक्की कुठं आहे? त्यावर आंबा म्हणाली, तिचं झालं सोनं. गुजानं कोणीसा गुरु केला होता. गुरूंनी शपथ घातली होती की कुणाचाही राग करायचा नाही म्हणून. आंबाला वाटलं होतं गुजाभाऊजी व्यंकूला चांगला धडा शिकवतील, पण ती आशा आता फोल ठरली होती. पुढे आक्कीची सगळी हकीकत समजल्यावरही गुरुच्या शपथेपायी गुजा शांत बसला. एके दिवशी दुपारी आंबाला कुशात्याचं बोलावणं आलं. कुशात्या आजारी होती. तिनं आंबाच्या मांडीवर हात ठेवला आणि म्हणाली, आंबे, माझ्या मागं माझ्या रंग्याचं करशील का गं? आंबानं होकार दिला. कुशात्या ढसाढसा रडायला लागली. एवढ्या खणखणीत कुशात्याचं रडणं आंबाला पाहवलं नाही. ती म्हणाली, कुशात्या, माझा आबा, गणूभाऊजी, तसेच रंगूभाऊजी. थोड्याशा इकडच्या तिकडच्या गोष्टी झाल्यावर आंबा घरी आली. दुसऱ्या दिवशी गणू आणि आंबा बागेत काम करत होते. इतक्यात व्यंकूच्या घरची कांडपीण आंबाला हाक मारत आली. तिनं कुशात्या गेल्याचं सांगितलं. व्यंकू कुशात्याचा चुलत चुलत पुतण्या. तोच पुढं होऊन सगळं करत होता. रंग्या अंगणात बसला होता. कुशात्याला उचलल्यावर मात्र त्यानं भारीच तारांगण घातलं.
गुजानं त्याला कसाबसा सावरून धरला. सगळेजण अग्नी द्यायला गेले. गुजा रंग्याला धरून घरीच थांबला. संध्याकाळी जमीन सारवून अंबानं दिवा लावला. त्याचं दर्शन घेऊन माघारी फिरताना अंबा गुजाला म्हणाली, रंग्याला सांभाळण्यासाठी तुम्ही मदत करायला हवी हां भाऊजी. गुजानं होकार दिला. इतक्यात व्यंकू आला नि म्हणाला, गुजा, तेवढा रंग्याला आमच्या उसरीवर पोचव. काकीच्या मागं आता मलाच त्याचं पाहायला हवं. सोबतच त्यानं दोन साक्षीदारांच्या सहीचा एक कागद दाखवला. त्यात लिहिलं होतं की व्यंकूनं रंग्याचं सगळं करावं, त्याच्या मागं सारी इस्टेट व्यंकूची होईल. अंबा आणि गुजाचा यावर अजिबात विश्वास बसेना. पण महादूनं व्यंकूची बाजू उचलून धरली. एवढ्यावरच ती गोष्ट तिथेच थांबली. त्याच रात्री बनूवंस अंबाकडे झोपायलाच आली होती. दोघींनाही एकमेकींशी फार बोलायचं होतं. रात्री 12च्या सुमारास व्यंकूचा गडी तिरमख्या, त्याची बायको धर्मी लपत छपत आली. तिनं अंबू आणि बनूवंसला सांगितलेली हकीकत अशी. धर्मीचा नवरा व्यंकू खोताकडे झोपायला होता. धर्मीसुद्धा व्यंकूच्या लुळ्या बायकोजवळ झोपायला होती. रात्री 12ला कुशात्याकडचा गडी सुभाण्या आला. त्याच्याबरोबर व्यंकू खोत नि धर्मीचा नवरा गेले. धर्मीसुद्धा लपत छपत त्यांच्या मागे गेली. खिडकीतून बघते तर कुशात्या मेलेली. व्यंकूनं धर्मीच्या नवऱ्याला कागद आणाय सांगितला आणि मेलेल्या कुशात्याचा अंगठा कागदावर उठवला. आणि हे सगळं धर्मीनं अंबाला सांगायचं कारण म्हणजे तिच्या नवऱ्यानं दारू पिऊन रात्री तिला चांगलं मारलं होतं आणि वर म्हणाला की मी दुसरं लग्न करणार आणि दुसऱ्या बायकोला पुतळ्यांची माळ घालीन असं म्हणाला. दुसऱ्या दिवशी अंबाच्या दारात सगळा गाव गोळा झाला. धर्मीला आणि तिच्या नवऱ्याला बोलावून आणलं. धर्मीला रात्रीच्या हकीकतीबद्दल विचारलं तर तिनं साफ नकार दिला. बनूवंसला तर ओळखतच नाही म्हणाली. अंबाला राग अनावर झाला. तिनं धर्मीचा हात हिसडत विचारलं, खरं सांगतेस की नाही? यावर धर्मी ठो ठो बोंबलायला लागली. महादूनं मध्यस्थी केली. रागाच्या भरात अंबाबरोबर बनूलासुद्धा वेंधळी म्हणाला. बनूच्या आईला काय ते पटलं नाही. सगळेजण एक एक उठून गेले. या सगळ्या प्रकारानं अंबाच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं. गुजा तिथेच होता. तो ताटदिशी उठला. अंबाकडून गूळ पोहे बांधून घेतले आणि कापाला ओक वकिलाकडे निघाला, व्यंक्यामागं कोर्टाचा दट्ट्या लावायला. दुसऱ्या दिवशी गुजा परतला. तो बऱ्याच जणांना भेटून आला होता, पण काही उपयोग झाला नव्हता.
व्यंकू कुशाआत्याच्या जवळचा, त्यामुळे आज ना उद्या ती इस्टेट त्याचीच होणार होती. व्यंकू कागदातला माहितगार असल्यामुळे त्यानं योग्यच कागद केला असणार असंच सगळ्यांचं म्हणणं होतं. शिवाय गुजाचे हात आणि तोंड गुरु महाराजांनी बांधून टाकले होते. त्यामुळे गुजा तसाच माघारी परतला होता. अंबाला या गोष्टीचं फार वाईट वाटलं. दुसऱ्या दिवशी डोक्यावर पाटी घेऊन जाणाऱ्या धर्मीच्या गळ्यात पुतळ्याची माळ चमकत होती. गावात अर्जुन मोऱ्याच्या बागा सगळ्यात सरस. पण म्हाताऱ्यामागं पोरांनी आपसात भांडून बागांची माती केली. आणखी एक मुसलमानाचं घर, हैदरचिचा त्याचं नाव. सत्तरीच्या पार उभा होता, तरीसुद्धा अजून सकाळची न्याहारी करून पडघवलीचं सारं शिवार पायाखाली घालून घरी परतायचा. त्यांचा एक डोळा लहानपणीच मारामारीत फुटलेला. त्यांचा मुलगा नबी आफ्रिकेत गेला नि तिकडून येताना भरपूर पैसा नि दोन बायका घेऊन आला. त्यानं मोऱ्यांच्या बागा एक मुठी विकत घेतल्या. त्यानं अंबाच्या बागेचा बांध होता त्याच्यावर सिमेंटचा बांध घालून पाणी अडवलं. खालच्या बाजूच्या सर्वच बागांची पाण्यावाचून आबाळ व्हायला लागली. एक दिवस अंबाच्या घरी हैदर चिचा आला. "सुनबाय, पाणी आण प्यायला" म्हणाला. अंबानं गुळाचा खडा नि पाणी दिलं आणि म्हणाली, "हैदर चिचा, आजचा दिवस पाणी प्या, उद्या काही पाणी मागायला येऊ नका." चिचा म्हणाला, "काय करायचं सुनबाय, लरका श्रीमंत झाला, बंदुकीचा लायसन कारला. मना म्हणतो, अब्बाजान, तुम्हाला समजत नाय, चार टॅम खावा नि झोपून राहावा." ही पाणीटंचाई वाढतच राहिली. एकदा सगळे गावकरी मिळून नबीकडे गेले. तो दारू पिऊन लास झालेला. दुनळी बंदूक पेलत म्हणाला, "जा, माझ्यावर फिर्याद करा." मग सगळेजण कायद्याचं ज्ञान असणाऱ्या व्यंकूकडे गेले. त्याच्याकरवी फिर्याद दाखल केली. तारखेवर तारखा पडायला लागल्या. इकडे सगळ्यांच्या बागा, झाडे सुकायला लागली. गुरावासरांना पाणी प्यायला पर्ह्यावर न्यावं लागायचं. प्यायचं पाणीसुद्धा हंड्यानं डोक्यावर आणायला लागायचं. या काळात गुजा नेमका परगावी गेला होता. महादेव भांडण नको म्हणून गप्प बसणंच योग्य समजत होता. पण अंबाला हे सगळं मान्य नव्हतं. एका संध्याकाळी अंबानं आबाला कडेवर घेतलं. गावातल्या बायकांची भेट घेतली. उद्या सकाळी मी बांध फोडायला जाणार आहे. तुमची साथ हवी. कुणी तयार झालं, कुणी नाही झालं.
कुळवाड्यातली सगुणा म्हणाली, "मांजी वहिनीबाय जाणार बांध फोडायला तवा सगळ्याला गेला पाहिजे. येणार नाही तिचा वाटुला होईल. सात माय बघल तिच्याकरं." झालं. कुळवाडणी, पोरं, पोरी सगळ्या निघाल्या बांध फोडायला. मागोमाग काही बापेही निघाले. गणूभाऊजीही घरातली बंदूक घेऊन वहिनीच्या मागे निघाला. सगळ्यात पुढे अंबा, तिच्या मागं सगुणा आणि मागं सगळे गावकरी असा हा गलका बांधावर पोचला. आसरांच्या खडकावर चढून अंबानं बांधावर पहिली कुदळ मारली. तशा भराभर कुदळी पडायला लागल्या. बघता बघता बांध ढासळला आणि पाण्याचा दोधाना व्हायला लागला. इतक्यात नबी आला बंदूक सरसावून. त्याच्या मागं हैदरचिचा. नबीनं विचारलं, "कुणी बांध तोरला?" अंबा पुढं झाली. म्हणाली, "मी तोडला." दाढीला हात लावत हैदरचिचा म्हणाला, "तोबा तोबा पडघवलीकरांनो, आखरी माझी सूनबाई आली तवा काम झाला." नबीनं चवताळून बंदूक ताणली. इकडं गणूभाऊजीनंही बंदूक सरसावली. हैदरचिचा ताडकन मागं वळला आणि नबीच्या खणखणीत तोंडात सणकावली. नबी झोकांड्या खात घरी परतला. 2 महिन्यांनी एका पहाटे गुजा आला. अंबा मागल्या दारी सडा घालीत होती. घरातल्या सगळ्यांना गोळा करून गुजा म्हणाला, "काकू, मला गिरोबाची सामक्षा घडली. गिरोबानं गुजाच्या स्वप्नात जाऊन रंग्याचे होणारे हाल दाखवले होते आणि तू असताना असं व्हायला नको म्हणून गुजाला बजावलं होतं." महादेव म्हणाला, "असल्या दृष्टांताच्या मागं लागून उगच भांडण पिकवायला जाऊ नको." पण गुजाचा गिरोबावर ठाम विश्वास होता. गुजा व्यंकूच्या घराकडे निघाला. त्याला लांबूनच रंग्याचा आरडाओरडा ऐकू आला. गुजानं कसाबसा राग गिळला. रंग्याच्या अंगावर माराचे वळ होते. हाताला डागसुद्धा होते. ते पाहून गुजा कर्कश स्वरात ओरडला, "साल्या, इस्टेट गडप केलीस, प्रेताचा अंगठा घेतला." व्यंकू, "गुजा, कायद्यानं बोल." गुजा म्हणाला, "रोज सकाळी उगाळून गंध लावत जा तुझ्या कायद्याचा. हरामखोरा, नि या बिचाऱ्याचा जीव घ्यायच्या मागं लागलास होय? दात पाडीन." व्यंकूचा गडी वाशा पुढं आला नि म्हणाला, "पाड बघू." मग काय, गुजाच्या एका धक्क्यात वाशानं 3 कोलांट्या खाल्ल्या. बायका ओरडायला लागल्या. गुजा रंग्याला न्यायचं म्हणाला तेव्हा व्यंकू म्हणाला, "केऱ्या, निटवभर मीठ, 4 पायली भात, 2 पंचे असं दे काढून गुजाबरोबर." गुजा रंग्याला बाहेर आणत कडाडला, "मुरांबा घाल तुझ्या 4 पायली भाताचा." रंग्याला घेऊन गुजा अंबाच्या घरी आला. त्याला पाहून अंबाच्या तर डोळ्यात पाणी आलं. मग गणू, अंबा आणि गुजानं रंग्याला कडकडीत पाण्याची आंघोळ घातली.
रंग्याला घरी आणलेलं महादूला काही पटलं नव्हतं. म्हणून गुजा रंग्याला स्वतःच्या घरी घेऊन गेला. त्या वर्षी सुपारीवर रोग पडला. व्यंकूच्या इथं 1.5 खंडी सुपारी व्हायची, तिथं शेरभरसुद्धा झाली नाही. पानाचा पण तुटवडा झाला. तेव्हा गावकऱ्यांनी झाडं तोडून कोळसा पाडायचा नवीनच व्यापार चालू केला. तो कोळसा होडीतून चिपळूण आणि दाभोळास नेऊन विकायचा. कोणी एकजण कुठूनसा शिकून आला आणि सगळा गाव तसंच करायला लागला. सगळं रान फटाफटा तुटायला लागलं. व्यंकूनं महादेवाला पण त्याची झाडं तोडण्यासाठी विचारलं, पण आंबानं तीव्र विरोध केला. पहिली कुऱ्हाड माझ्यावरच चालवायला लागेल म्हणाली. आंबाची रानं वाचली, पण दुसऱ्या दिवसापासून भिऊ आबाची रानं तुटायला सुरुवात झाली. गावातली माणसं हळूहळू कामाच्या शोधात मुंबईला जायला लागली. शेतात कष्ट करणं त्यांना नकोसं वाटायला लागलं होतं. एका संध्याकाळी आंधळ्या भिऊ आबाची बायको शारदा मारुतीला निघालेली. तिच्या केसात शेवंतीची भरदार वेणी पाहून आंबाला आश्चर्य वाटलं. कारण त्यांच्या इथं शेवंतीची फुलं मिळत नव्हती. त्यासाठी दाभोळला जावं लागायचं. आंबानं तिला वेणीबद्दल विचारलं तेव्हा तिनं लाजत लाजत व्यंकूनं वेणी दिल्याचं सांगितलं. आंबाच्या काळजात धस्स झालं. दुसऱ्या दिवशी आंबा शारदेकडे गेली. तिला व्यंकूबद्दल सावध केलं. व्यंकू आणि शारदाचं प्रकरण आंबानं गुजाच्याही कानावर घातलं. पण गुरुवचनामुळे गुजा काहीही करू शकणार नव्हता. रंग्याला आणताना वाशाला मारलं, त्याचं प्रायश्चित्त म्हणून त्याने 2 दिवस उपवास केला होता. रंग्यावर गुजानं वेगळे वेगळे प्रयोग करायला सुरुवात केलेली. त्याचं डोकं सगळं तासलं होतं. रोज रात्री तो रंग्याच्या टकल्यावर ब्राह्मीचा पाला वाटून थापत होता. शिवाय रोज झोपताना त्रिफळा खायला द्यायचा, योगासनं करून घ्यायचा. त्रिफळा खाऊन जुलाब होत असल्यामुळं रंग्या सारं अंगण घाण करून ठेवायचा. पण गुजा रागवत नव्हता. रंग्या पण आता गुजाशिवाय राहीनासा झाला. एक ना एक दिवस रंग्या शहाणा होईल यावर गुजाचा ठाम विश्वास होता. अलीकडे दत्तूअण्णाचा हरी, फौजदार, गोपू जोशी, ठोसर असे सगळे व्यंकूच्या घरी जमून गावभराच्या कुचाळक्या काढत बसायचे. भिऊआबांकडे हरीचं येणं जाणं जरा वाढलं होतं. 15-20 दिवसांनी पुन्हा शारदेच्या डोक्यात फुलांचा गजरा दिसला. पुन्हा 12-15 दिवसांनी छानदार टोपपदरी लुगडं नेसून गेली मारुतीला. आंबानं विचारले तेव्हा एक नाही की दोन नाही. एक दिवस आबा आणि त्याची सारी मित्रमंडळी टाळ्या पिटत आंबाकडे आली. त्यांनी आंबाला सांगितलं की गुजाकाकांनी किल्लेदार काकाला म्हणजेच रंगाला फाशी दिलंय.
अंबा धावत निघाली. सगळा गाव तिकडेच धावत होता. जाऊन बघते तर फांदीला दोरी बांधून त्याला रंगूचे पाय बांधले होते नि त्याला डोक्यावर उभं केलं होतं. अंबानं विचारलं तर गुजा म्हणाला, हे शीर्षासन. अंबानं अगोदर आबाच्या पाठीत धपाटा घातला. अशी फाशी असती होय? रंग्याला सोडायला लावलं. त्याची टाळू चोळली. घरी चला म्हणाली. तर गुजा म्हणाला, रंग्या बरा झाल्यावर तुझ्या घरी घेऊन येईल. रोज सकाळी शीर्षासनाचा कार्यक्रम मात्र चालू होता. आता शारदा अंबाशी बोलेनाशी झाली. रोज नवी लुगडी नि केसात वेणी मात्र चालू होती. शेवटी अंबा पुन्हा एकदा शारदेला समजवायला गेली. तिथं हरी बसलेला दिसला. अंबाला बघताच तो उठून गेला. अंबाच्या समजावण्याचा मात्र शारदेनं उलटसुलट उत्तरं दिली आणि पुन्हा उपदेश करायला येऊ नका असं म्हणाली. तशीच एवढंसं तोंड घेऊन अंबा घरी आली. गणू होता घरी. त्याला गुजाभाऊजीला बोलावून आण म्हणून सांगितलं. घडलेली सारी हकीकत तिनं गुजाला सांगितली. गुजा भिवू आबाकडे गेला. त्याला घेऊन पर्ह्यावर गेला नि सांगितलं. त्याला काय सांगितलं ते देव जाणे. त्या रात्री 10च्या सुमारास शारदेच्या किंचाळ्याने सगळी पाखाडी गाजली. आंबा धावत गेली. पाहते तर हरीनं भिवआबाच्या हातातली काठी धरली आणि शारदेच्या कपाळातनं भळाभळा रक्त वाहतंय. सगळ्यांची चाहूल लागताच भिवआबा गप्प झाला. महादेवाने भिवआबाला समजावून अंथरुणावर झोपवलं. शारदेच्या कपाळाला पट्टी बांधून अंबा घरी जायला निघाली. तेव्हा शारदा म्हणाली, मलाही न्या तुमच्या घरी. पण अंबाचा तिच्यावरचा राग गेला नव्हता, म्हणून तिनं शारदेला घरी न्यायला नकार दिला. पण सकाळी घडू नये ते घडलं. भिवआबानं बावेत जीव दिला होता. गणूला बऱ्याच दिवसापासून मुली सांगून येत होत्या, पण गणूचा लग्नाला साफ नकार होता. कारण त्याच्या छातीवर एवढा पै एवढा पांढरा डाग होता आणि तो वाढत चाललेला. एकदा पायात व्यंग असणारी मुलगी सांगून आली. तिच्या बापाला या डागाबद्दल माहीत असूनही ते लग्नाला तयार झालेले. पण गणूनं लग्नच करायचं नाही म्हणून साफ सांगून टाकलं. एकदा महादेव म्हणाला, माझ्या मागं आबाचं काय सांगावं, तू आपली इस्टेटीतली तुझी वाटणी तुझ्या नावानं करून घे बाबा. पण गणू म्हणाला, वाटणीचं नाव काढलं तर मी घरातून चालता होईल. मग महादेवानं गणूसाठी काहीतरी उद्योग पाहून द्यायचं ठरवलं. महादेवानं व्यंकूशी बोलणी करून यावर्षी आंब्याचा व्यापार करायचं ठरवलं. कलमही त्यावर्षी चांगली आलेली. गावात 100-500 कलमं होती.
दरवर्षी आंबा मुसलमानांना विकला जायचा, पण यावर्षी महादेव आणि व्यंकू आंबा घेऊन मुंबईला विकणार होते. एक हरी सोडला तर सगळ्यांची कलमं यांना मिळाली. पुढे यांची धावपळ सुरू झाली. गणू नि महादेव रात्र रात्र कलमांची राखण करायचे. सगळा डोंगर पालथा घालावा लागायचा. एकदा तर एक वाघ यांच्या समोरून गेला. रानभर कलमं पसरलेली. सगळ्यांवर नुसती नजर टाकायची म्हणलं तरी दिवस नि रात्र पुरायचा नाही. दोन वेळा घरी येऊन जेवायचे नि पुन्हा बाहेर. मध्यंतरी व्यंकू चिपळूणवरून आंब्यांसाठी 200 रुपयांची खोकी घेऊन आला. आंबाला खोक्यांसाठी 200 रुपये जास्त वाटले, पण महादेवाने तिला गप्प केलं. अशा बारीकसारीक खर्चासाठी घरातली शिल्लक संपली. शेवटी गडी ठरवायच्या वेळी आंबाच्या बांगड्या नि गोट मोडले तेव्हा महादेव म्हणाला, हा गणू तुला नव्या बांगड्या नि गोट करून देईल. कारण हा कलमाचा व्यवसाय गणूचा म्हणूनच सुरू केला होता. बऱ्याच दिवसात गुजा इकडे आला नव्हता. आबाला धाडून विचारलं तर संध्याकाळी येतो असा निरोप आला. संध्याकाळी पाहते तर पंचा, सदरा, टोपी अशा थाटात रंगूला घेऊन गुजा हजर झाला. गुजाच्या सांगण्यावरून रंगूनं आंबाला नमस्कार केला. नंतर महादेवला नमस्कार केला. रंगूचा चेहरा शांत दिसत होता. वेडेपणाचा कुठेही मागमूस नव्हता.